रुद्देवाडी, तालुका अक्कलकोट येथील मातोश्री शुगर्स कारखान्याकडील थकीत कर्जाच्या वसुलीसाठी युनियन बँक ऑफ इंडियाने मातोश्री शुगर्स या कारखान्याचा Congress चे माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, त्यांचे भागीदार गोकुळ शिंदे, दत्तात्रय शिंदे आणि कुटुंबातील 13 व्यक्तींच्या नावे असलेली मालमत्ता जप्त केली आहेत. या मालमत्तेचा 30 दिवसामध्ये जाहीर लिलाव करण्याची जाहीर नोटीस काढली. मातोश्री शुगर्स कारखान्याची उभारणी पंजाब नॅशनल बँक आणि विजया बँकच्या कर्जाच्या माध्यमामधून झाली. या बँकेच्या मान्यतेने म्हेत्रे आणि शिंदे कुटुंबियांनी युनियन बँकेकडून एप्रिल 2011मध्ये 20 कोटी 30 लाख रुपयांचं टर्म लोन घेतलं होतं. मातोश्री कारखान्याची मालमत्ता दिवंगत बलभीम शिंदे, दिवंगत भगवान शिंदे, गणपत शिंदे, गोकुळ शिंदे, दत्ता शिंदे यांच्या नावे असलेल्या मुरारजी पेठ नंदिनी कॉम्प्लेक्समधील जागा, शिवराज म्हेत्रे यांच्या नावे पुण्यामधील पिंपळे निलख पाषाण येथील फ्लॅट, कल्पना शिंदे, धीरज शिंदे यांच्या नावे असलेले रेल्वे लाईन भागातील 713 चौरस मीटरची जागा आणि शिवराज म्हेत्रे यांच्या सोलापूरमधील टीपी क्रमांक 4 क्रॉस रोड येथील 2 खुले प्लॉट, तर कपिल शिंदे आणि धीरज शिंदे यांचा मोनालिसा चेंबर्स मुरारजी पेठेमधील फ्लॅट, बलभीम शिंदे, प्रीती शिंदे, दत्ता शिंदे, गोकुळ शिंदे यांचा रेल्वे लाईन विहार अपार्टमेंटमधील दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावरचा फ्लॅट. कारखान्याने या कर्जाचे हप्ते वेळेवर भरले नाही, त्यामुळे बँकेने वसुलीसाठी 2019 पासून कायदेशीर प्रक्रिया सुरू केली. या प्रक्रियेनुसार बँकेने 6 वर्षानंतर 2 एप्रिल 2025 रोजी मातोश्री शुगर्स या कारखान्यासह 13 जणांच्या मालमत्तेचा ताबा घेतल्याचं जाहीर केले. जप्तीच्या 30 दिवसानंतर जाहीर लिलाव करण्याची नोटीस बजावले. 30 दिवसामध्ये कर्जफेड न झाल्यास लिलाव अटळ असल्याचं बँकेनं जाहीर केले. युनियन बँकेनं आमची मालमत्ता जप्त केलेली नाही. या जप्तीची आणि जाहीर लिलावाची कोणत्याही प्रकारची नोटीस आम्हाला मिळालेली नाही, असं सिद्धाराम म्हेत्रे यांनी सांगितले.